नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस चालू झालेला आहे आणि या उपोषणादरम्यान 2 जणांचा मृत्यू झालेला आहे. जे मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि मुंबईच्या परिसरामध्ये उपस्थित असणाऱ्या आंदोलनापैकी दोघांचा मृत्यू झालेला आहे. या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीस सरकारमधील कुणीही मंत्री उपस्थित झालेला नाही, परंतु सरकारच्या वतीने म्हणा किंवा मुख्यमंत्र्यांच्या विनंतीनुसार जी कुणबी प्रमाणपत्र वाटपाची जी पद्धत आहे किंवा असावी यासाठी जी समिती स्थापन झाली आहे, न्यायमूर्तीची समिती, न्यायमूर्ती शिंदे समिती, या न्यायमूर्ती शिंदे समितीचे न्यायमूर्ती शिंदे व अजून दोन एक वरिष्ठ व्यक्ती जरांगे पाटील यास भेटून गेले व त्यांनी चर्चा जरांगे पाटलाबरोबर केली. परंतु मनोज जरांगे यांनी कुठलीही विनंती त्यांची मान्य केली नाही. तर मनोज जरांगे हे उपोषणावर ठाम आहेत आणि त्यांचं ठामपणे म्हणणं आहे की मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळाल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही, मुंबई सोडणार नाही. तेव्हा असा मोठा पेच निर्माण झालेला आहे आणि एक पावसाचे दिवस, आझाद मैदानामध्ये चिखल झालेला आहे, आझाद मैदानामध्ये पाणी साठलं आहे आणि आंदोलकांना त्या ठिकाणी बसण्याची किंवा विश्रांती घेण्याची कुठली सोय नाही. मग छत्र्या घेऊन आंदोलक पुऱ्या मैदानामध्ये उभे असताना दिसत आहेत आणि मग या चिखलामुळे किंवा त्या ठिकाणी किती वेळ उभे राहणार आणि म्हणून असणारे आंदोलक नजदीक असणाऱ्या महानगरपालिकेची भव्य इमारत आहे किंवा रेल्वेची जी छत्रपती शिवाजी टर्मिनसची मोठी इमारत आहे त्या रस्त्यावर उभे राहून मग ती मंडळी त्या ठिकाणी रस्ते अडवत आहेत किंवा अशा पद्धतीचं 2-3 दिवसामधलं वातावरण आहे. आणि पाऊस मोठा सुरू झाला तर सर्व आंदोलक हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये आश्रयाला जातात आणि प्लॅटफॉर्मवर रात्रीच्या झोपतात किंवा त्याच ठिकाणी त्यांची जेवणं वगैरे होतात. अर्थात एक मोठ्या संख्येने असणाऱ्या जे आंदोलनकर्ते आहेत यांच्या पहिल्या दिवशी जेवणाची किंवा पाण्याची किंवा संडास बाथरूम या सगळ्या गोष्टीची जी पुरवठा झाली, त्याच्यानंतर बाकी या मराठा समाजाच्या आंदोलकांना जेवणाच्या रूपाने, भोजनाच्या रूपाने किंवा पाण्याच्या रूपाने आणि इतर मदत करण्यासाठी अनेक जण पुढे आले. त्यामध्ये मुस्लिम समाज हा प्रामुख्याने पुढे आला. मुस्लिम समाजाचे नेते देखील त्या ठिकाणी हजर झाले आणि त्यांनी जरांगे पाटलांना पाठिंबा दिला. आणि त्याचप्रमाणे बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ख्रिश्चन समाज असेल आणि अशा मंडळींनी या आंदोलकांना आपल्या परीने भोजन देण्यासाठी, पाणी देण्यासाठी आणि त्यांची काही व्यवस्था करण्यासाठी पुढाकार घेतलेला दिसतोय. या ठिकाणी एक चित्र उभं राहतं की जे हिंदुत्वाच्या नावाखाली म्हणजे गोहत्या, गोवंशबंदी, गोमाता किंवा इतर धार्मिक गोष्टी किंवा मंदिर असेल किंवा एक मुस्लिम द्वेष किंवा या संदर्भामध्ये अनेक मराठी समाजामध्ये, मराठा समाजामध्ये जाऊन तरुणांची माथी भडकवणारे ज्या संघटना आहेत त्या संघटना बाकी या आंदोलकांना मदत करण्यासाठी पुढे येत नाहीत, हे चित्र दिसत आहे. म्हणून मराठा समाजातील तरुणांनी या गोष्टींकडे या पुढील काळामध्ये बारकाईने पाहिलं पाहिजे की आज मराठा समाजाच्या पाठीमागं कोण उभं आहे आणि जे धर्माच्या नावाखाली आणि मुसलमान द्वेष पसरवण्यासाठी जे मराठा तरुणांना भडकवतात अशा संघटनापासून मराठा समाजाच्या तरुणांनी लांब राहावं अशी भूमिका मनोज जरांगे पाटील घेतील का, हा देखील प्रश्न उपस्थित राहत आहे. तेव्हा बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे एक पेच निर्माण झालेला आहे आणि ते जरांगे, मनोज जरांगे हे हट्टाला पेटलेले आहेत आणि सरकारच्या वतीने फार मोठी हालचाल होताना दिसत नाही. विशेषतः वेगवेगळ्या पक्षाचे नेते मंडळी आता हळूहळू मनोज जरांगे यांच्या भेटीला येऊ लागले आहेत. जसं की सुप्रिया सुळे किंवा अशी जी मंडळी आहेत, अशी मंडळी मनोज जरांगे यांच्या भेटीस येऊ लागले आहेत. परंतु या ठिकाणी एक जाणवतं की हे जे राजकीय पक्ष आहेत ते नेमकी भूमिका घेत नाहीत, त्यांच्या गोलमोल पद्धतीचे त्यांच्या भूमिका असतात हे या ठिकाणी जाणवतं. कुठलाच राजकीय पक्ष ठामपणे सांगत नाही की मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण द्या, असं कुठलाही पक्ष सांगत नाही.
आणि एका बाजूला ते गोलमाल उत्तर देतात आणि आमचा जरांग्यांना पाठिंबा आहे, मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन ते मराठा समाजाला देखील फसवतात. असं एक वातावरण वेगवेगळ्या पक्षाच्या राजकीय पक्षांचं आहे. आता याच्यामध्ये राज ठाकरे हे स्पष्ट बोलणारे व्यक्ती आहेत, स्पष्ट बोलणारा नेता म्हणून सुपरिचित आहेत. आणि मग राज ठाकरे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या संदर्भामध्ये, तर राज ठाकरे म्हणाले की मला या संदर्भात काही विचारू नका, तर हे प्रश्न तुम्ही एकनाथ शिंदेंना विचारा, कारण एकनाथ शिंदे मागच्या वेळेला देखील असेच हे जरांगे पाटील आपला सगळा लवाजमा घेऊन किंवा मराठा नेते, कार्यकर्ते, जनता आंदोलकाच्या रूपाने मुंबईच्या दिशेने येत होते आणि नवी मुंबईमध्येच पोलिसांनी त्यांना अडवलं आणि त्या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जाऊन त्या ठिकाणी त्यांचा काही समझोता झाला आणि त्यावेळेला ते उपोषण ते होतं, त्या एकनाथ शिंदे साहेबांच्या हाताने त्याने उपोषण सोडलं जरांगेंनी आणि त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन घोषणा केली होती की मी मराठा समाजाला आरक्षण देणारच. आणि मग त्यावेळेला एक मनोज जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये काय चर्चा झाली वाशी म्हणजे नवी मुंबईमध्ये, आणि त्यावेळेला ते आंदोलन स्थगित होऊन गुलाल उधळून मनोज जरांगे परत फिरले तेव्हा. आणि मग आता त्याच वेळेला जर एकनाथ शिंदे साहेबांनी प्रश्न मिटवला होता आणि मनोज जरांगे तयार झाले होते व त्या ठिकाणी गुलाल उधळला होता, पेढे वाटले होते, आणि मग आत्ता परत मनोज जरांगे मुंबईमध्ये उपोषण कशासाठी करतात, तर अशा पद्धतीचं त्यांचं बोलण्याचा हेतू होता. तर या प्रश्नावर परत एकदा मनोज जरांगे यांना पत्रकारांनी विचारलं राज साहेबांच्या संदर्भात, तर मनोज जरांगे यांनी राज ठाकरे यांच्या संदर्भात देखील कठोर टीका केलेली आहे की राज ठाकरे हे हलक्या कानाचे आहेत, राज ठाकरे हे फडणवीसांना मदत करणारे किंवा अशा पद्धतीने किंवा अनेक त्यांनी शब्द वापरलेत राज ठाकरेंच्या संदर्भामध्ये की राज ठाकरेंनी कसं लोकसभेला फडणवीसांना मदत केली किंवा फडणवीस फक्त राज ठाकरेंच्या घरी जेवायला गेले तरी राज ठाकरे आपली भूमिका बदलतात. तर अशा पद्धतीची कठोर टीका राज ठाकरे यांच्यावर मनोज जरांगे यांनी केलेली आहे. खरं म्हणजे मनोज जरांगे हे अनेकांना दुखवू लागलेले आहेत, अनेकांवर तो कठोर टीका करत आहेत. विशेषतः माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील ते सातत्याने खालच्या भाषेमध्ये टीका करताना दिसत आहेत. त्याचप्रमाणे नितेश राणे यांच्यावर टीका करत असताना दिसतात आणि सरकारवर म्हणजे चंद्रकांत पाटील असतील किंवा सरकारमधील अनेकांवर अगदी खालच्या भाषेमध्ये, शिरोळा भाषेमध्ये मनोज जरांगे हे टीका करू लागलेले आहेत. त्यामुळे ते अनेकांना नाराज करत आहेत, परंतु ते त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. आणि विशेषतः मनोज जरांगेंनी देखील मंत्र्यांच्या संदर्भामध्ये असेल, मुख्यमंत्र्यांच्या संदर्भामध्ये एक चांगली भाषा वापरावी आणि एक वातावरण जास्तीत जास्त कलुषित होणार नाही याची काळजी देखील मनोज जरांगे यांनी घेतली पाहिजे. आणि विशेषतः खरं म्हणजे ते सांगतायत की शांतता मराठा आंदोलनाला सांगतात की मुंबईमध्ये मुंबईकरांना त्रास होऊ नये आणि आपण शांततेने आंदोलन करा असं ते वारंवार आवाहन करतात. परंतु वेगवेगळ्या विशेषतः राज ठाकरे किंवा फडणवीस साहेब किंवा नितेश राणे किंवा चंद्रकांत पाटील यांच्यावर बाकी ते कठोरपणे टीका करताना आपल्याला दिसतात. आणि माननीय मुख्यमंत्री बाकी या प्रश्नाकडे त्यांनी आतापर्यंत कुठल्याही प्रकारची या उपोषण सोडवण्यासाठी कुठली हालचाल केली नाही. सरकारच्या वतीने कुठला मंत्री त्या ठिकाणी गेला नाही. ही देखील वस्तुस्थिती आहे. तेव्हा या पुढील काळामध्ये हे उपोषण किती दिवस चालणार आहे आणि या उपोषणाच्या संदर्भामध्ये येणाऱ्या मराठा तरुण असतील का मराठा आंदोलक असतील आणि कुठल्याही प्रकारचे एक वेगळं वळण लागणार नाही याची काळजी मनोज जरांगे व सरकारने देखील घेणे गरजेचं आहे. कारण मुंबईकरांना या ठिकाणी त्रास होत आहे. विशेषतः मुंबई VT किंवा CST किंवा फोर्ट किंवा मुंबईच्या दक्षिणेकडील भागामध्ये जे कामधंद्याला जाणारे लोक आहेत, व्यापारी आहेत किंवा असे जे मुंबईकर आहेत यांना कुठल्या प्रकारचा जास्त त्रास होऊ नये यासाठी देखील सरकारने काळजी घेतली पाहिजे. आणि त्याचप्रमाणे सरकारने ही पण काळजी घेतली पाहिजे की आंदोलनकर्त्यांना अधिकाधिक सुविधा त्यांनी दिल्या पाहिजेत. म्हणजे पाण्याची सुविधा असेल, विशेषतः स्वच्छतेच्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त काळजी घेणे गरजेचं आहे. कारण त्या ठिकाणी रोगराई निर्माण होऊ शकते, म्हणून जास्तीत जास्त सफाई कामगार त्या भागामध्ये लावणे आणि मुंबई आझाद मैदान आणि मुंबई CSTचा परिसर असेल किंवा मुंबईच्या त्या भागामध्ये अधिकाधिक स्वच्छतेचं प्रमाण, स्वच्छताकडे लक्ष दिलं पाहिजे महानगरपालिकेने. आंदोलकांच्या पाणी संदर्भामध्ये, शौचालयाच्या संदर्भामध्ये ही देखील सरकारने काळजी घेतली पाहिजे. आणि त्या ठिकाणी जे पाण्याचे खड्डे पडले आहेत, आता त्या ठिकाणी खडी टाकण्याचं काम सुरू केलेले म्हणतात. तर अशा पद्धतीने आंदोलनकर्त्यांना देखील काही सुविधा सरकारच्या वतीने देणं गरजेचं आहे. परंतु या ठिकाणी पुढील काळामध्ये कशा पद्धतीने हे उपोषण, जरांग्यांचं उपोषण हे कशा पद्धतीने वळण घेतं हे आणि अधिकाधिक काही नुकसान न होता या उपोषणातून काही सरकारने मार्ग काढला पाहिजे आणि त्यांची समजूत घातली पाहिजे किंवा काय तुम्ही करणार आहात, कशा पद्धतीने भूमिका घेणार आहात, तर हे उच्च पातळीवर, वरिष्ठ पातळीवर होणं गरजेचं आहे. तेव्हा या ठिकाणी अनेक जण बाकी भडकवायचं देखील काम करतात, वेगवेगळ्या पद्धतीची भाषणं करतात, वेगवेगळ्या पद्धतीचे वाक्य वापरून एक वातावरण कलुषित होण्याचा प्रयत्न होत आहे. कारण विशेषतः भारतीय जनता पार्टीचे काही लोक आणि काही जे म्हणजे विशेषतः भारतीय जनता पार्टीमध्ये नुकतेच आयात केलेले काही लोक हे कठोर भाषेमध्ये, वेगळ्या वेगळ्या भाषेमध्ये मनोज जरांगेवर बोलतात. आणि मनोज जरांगे हे मराठवाड्यातील असल्यामुळे आणि ग्रामीण भागातून आणि आणि त्यांचं बोलण्याची पद्धती वेगळी असल्यामुळे मग ते डबल आणखीन वेगळ्याच पद्धतीने बोलतात. तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या जे कोणी नेते असतील किंवा जे प्रवक्ते असतील यांनी देखील चांगल्या भाषेचा वापर करावा आणि मनोज जरांगेंनी देखील सरकारच्या संदर्भामध्ये, फडणवीसच्या संदर्भामध्ये किंवा राज ठाकरे ठाकरे किंवा इतरांच्या संदर्भात देखील सौम्य भाषेत बोलावं. तर या सामंजस्याच्या भूमिका दोन्ही बाजूने घेणे गरजेचं आहे, कारण यामधून मुंबईकरांना त्रास होत आहे आणि विशेषतः शेतीची कामं सोडून आणि पावसाचे दिवस असून या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात आंदोलन करते आलेले आहेत त्यांना देखील त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून या ठिकाणी या उपोषणाच्या संदर्भामध्ये लवकरात लवकर सरकारने मार्ग काढणं गरजेचं आहे असंच सामान्य जनतेला वाटते. तेव्हा बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया आपण माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.